दुर्बलांचा अनाथांचा रे रवींद्रनाथ तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू. वेदना सारावया जखमेवरी होशी मलम, पाझराया प्रेम करुणा सच्चरे तुझे कलम. पांगळ्याचा पाय होशी निथुट्यांचा हात तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू, त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू. नाही ज्यांचे जगी कोणी पुत्र त्यांचा जाहला, सूर्यपुत्र परी जगी बेनाम तू राहिला. बुद्धाच्या नयनामधील प्रज्ञा करुणा पात तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू, त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू.
विश्वास, समोर कोण दिसतात आहे?
काय वर्णावी तुझी थोरवी धन्वंतरी,
डॉक्टर साहेब दिसतात आहे. शाबास.
नाही.
ओझे संघर्षाचे
बोलू मी?
हा, बोल ना.
हे विश्वास कांबळे आहेत.
रोज वाही शिरावरी, जगणे जगला माणसाचे मानली ना जात तू.
गेले 3 महिन्यापासून आमच्या DMCT hospital old एजमध्ये ॲडमिट झाले आहे. त्यांना एका पायाला फ्रॅक्चर आणि एका पायाला लकवा मारलेला आणि टोटली बेड रिडन होते. त्यांना बोलता पण येत नव्हतं. आमच्या DMCT टीमनी, अर्थात डॉक्टर जाधव मॅडम, डॉक्टर सरांनी आणि सिस्टर ग्रुप, वॉर्डबॉय group हे सर्वांनी त्यांच्यासाठी अथांग मेहनत केली आणि ते त्यांच्या पायावर उभं राहिले.
एवढं कसं वॉकर
आज ते डॉक्टर फिजिओथेरपिस्ट मॅडम आहे, डॉक्टर मिनल ना, डॉक्टर मिनल, आज त्यांना गेले 1 महिना झाला त्यांच्याकडनं एक्झरसाईज आणि त्यांना व्यायाम करून घेतात आहे छान, आणि आज ते चालत आहे आणि खूप सुंदर गोष्ट आणि छान गोष्ट आहे.
वॉकर
विश्वास,
हा, बोला.
आता विश्वास यांच्या चेहऱ्यावर एक कॉन्फिडन्स आला आहे की मी चालू शकतो.
अरे आणि मायने मला लई गोळ्या दिल्या, कॅल्शियमच्या गोळ्या.
हा, कॅल्शियमच्या गोळ्या चालू आहेत.
मायने नीट ट्रीटमेंट केली माझी.
हा, चला पाय पुढे घ्या, पाय पुढे घ्या बघू. शाबाश.
याच्यात लोड नाही जास्त. मेडिकल.
मेडिकल.
हां.
मिराकल झालं.
मिरॅकल झालं असं ते म्हणतात.
विश्वास कांबळे म्हणतात मिराकल झालं.
हे डोर स्टेपर माझे हे.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि खोबऱ्याचं तेल दिलंय ना, हे बघ, सतत लावत राहायचं.
आता नाही.
थंडीचं ड्राय स्किन होते ना म्हणून.
आता नाही, आता नाही.
आता नाही ना खाजवणार, कारण जखम झाली ना, जोरात खाजवलं.
कोणती लाईट बंद आहे का?
आणून दिला मला.
आता पाय सरळ करायला लावा, खाली करायला लावा.